मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सार्थक आणि आनंदीचं केळवण आता वर्तकांच्या घरी अगदी शाही पद्धतीने झालेलं असतं आणि सार्थक व आनंदीने एकमेकांचं नाव घेत एकमेकांना घास देखील भरवलेला असतो आणि एकमेकांची उखाणे घेतलेली नावं इतकी सुंदर असतात की सगळ्यांना ती फारच आवडतात आणि दोघंही जेवायला सुरुवात करतात आणि आनंदी गुलाबजामचा घास घेते तेवढ्यातच समोर तिला कोणीतरी दिसतं आणि समोर तिला अंशुमन असल्याचं कळतं. आता अंशुमनला पाहिल्यावरती तिला धक्काच बसतो. ती विचार करते की हा अंशुमन इथे कसा आला. तितक्यातच अंशुमन काही होण्याच्या आत तिथून पळून जातो, कारण त्याला आनंदीला फक्तच भीती घालायची असते. आणि त्याच वेळेला आनंदी घाबरते. सार्थक म्हणतो की काय झालं आनंदी, तुम्ही जेवणाच्या का थांबले आहात? तितक्यातच आनंदी म्हणते की सर, समोर कोणतरी होतं, मला तरी अंधुकसं दिसलं, मला तो अंशुमन वाटत होता. तेव्हा आनंदी घाबरते. सार्थक तिला दुजोरा देत म्हणतो की जरा शांत व्हा, काहीही झालेलं नाही, अंशुमन इथे कसा येईल? तेव्हा ती म्हणते की नाही सर, मला तो दिसला. सार्थक तिला शांत करतो आणि पुन्हा जेवायला सांगतो. सगळ्यांचा मूड खराब झालेला असतो, तो ठीक होतो. नंतर इथे रेश्मा म्हणते की काय चाललंय का अंशुमन तुझं? तेव्हा तो म्हणतो की हो, मी फक्त आनंदीला घाबरवायला गेलो होतो, कारण तिच्या मनामध्ये माझी भीती इतकी बसली पाहिजे ना की सार्थकशी लग्न तर दूर, ती त्याच्याजवळ फिरकणार देखील नाही. आणि त्याचं प्लॅनिंग असतं की तू सार्थकशी लग्न करशील तर मी सार्थकचा जीव घेईल, म्हणूनच आनंदी सार्थकशी लग्न करणार नाही असा रेश्माने त्याचा विचार असतो. त्याचबरोबर आता इथे आनंदी ही पुन्हा चेअरअप होते आणि सगळ्यांबरोबर हसायला लागते, कारण आता इथे अण्णा आणि सगळ्यांमध्ये छान खेळीमेळीचं वातावरण पसरलेलं असतं. तर इथे सार्थकच्या घरी पत्रिका तयार झालेली असते आणि पत्रिका आता देवासमोर ठेवण्याचं ठरलेलं असतं. अरविंद आणि बाकीचे सगळे येतात. अरविंदच्या हस्ते पत्रिका आता देवासमोर ठेवली जाणार असते. वृंदा आणि शलाकाचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला असतो. आता सुधा म्हणते की अहो पत्रिका ठेवा, आपण देवापुढे हात जोडूया आणि आपल्या घरामध्ये शुभकार्य लग्नकार्य होत आहे तर त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करूया. आता अरविंद देवाकडे प्रार्थना करत म्हणतो की देवा, आमच्या सार्थक आणि आनंदीच्या लग्नाची पत्रिका तुझ्यामुळे ठेवत आहे. आतापर्यंत त्यांच्या लग्नामध्ये त्यांच्या संसारामध्ये खूपच विघ्न आली, पण आता तसं होऊन देऊ नको. त्यांचा संसार हा सुखाचा कर आणि सगळं घर आनंदाने नांदू दे. आनंदी देखील या घरात आनंदाने राहू दे. तितक्यातच सगळ्यांचे डोळे बंद असताना पाताळयंत्री वृंदा जी असते ती समई खाली पाडते आणि त्या पत्रिकेला आता आग लागते आणि ती पत्रिका आता पेटून उठते.
आणि आता ती जोरजोरात ओरडायला लागते आणि म्हणते की सुधा भाऊजी बघा ना काय झालं, ही पत्रिका कशी काय पेटली. शलाका म्हणते की हो गं आई, बघ ना पत्रिका कशी पेटली. तेव्हा इथे दोघी एकमेकांना खुणावत असतात आणि आदर्श तिला बघत असतो. आदर्शला तर आईची नाटकं पूर्णपणे माहिती असतात. ती म्हणायला लागते की अगं सुधा, हा तर फार मोठा अपशकून झाला ना गं, ही पत्रिका कशी काय जळाली. अगं सार्थक आणि आनंदीचं लग्न अगदी 4 दिवसांवर येऊन ठेपलं आणि असं पत्रिका जळणं म्हणजे फार मोठा अपशकून ना गं. सगळेच घाबरतात आणि त्यानंतर सुधा तर रडायला लागते. तितक्यात सार्थक येतो आणि म्हणतो की काय झालंय, तुम्ही सगळे इतके का घाबरलेले आहात. तेव्हा मग आता सुधा म्हणते की बाळा बघ ना सार्थक काय झालं, तुमची लग्नाची पत्रिका इथे देवासमोर जळाली. आता हे ऐकल्यावर सार्थकला देखील थोडंसं विचित्र वाटतं. नंतर आनंदी म्हणते की सर हे काय झालं, हा तर अपशकून मानला जाईल ना. वृंदा देखील म्हणते की हो मीही तेच म्हणत होते. त्यानंतर मग आता अरविंद हा वृंदाची अतिनाटकं बघून तिच्याकडे बघून म्हणत असतो की वृंदा नेमकं काय झालं होतं गं, नाही म्हणजे आमच्या सगळ्यांचे डोळे तर बंदच होते, पण तुला हे सगळं कसं समजलं की पत्रिका जळाली. तेव्हा मग आता लगेच आदर्श म्हणतो की हो मलाही तोच प्रश्न पडला आहे की आई नेमकं तू हे सगळं पटकन कसं बघितलंस. आता सुधा त्या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि संदर्भ लावण्याचा प्रयत्न करत असते. अरविंद आता अगदी निशाण्यावर ठेवून तिला बघत असतो. आदर्शच्या मनात देखील वृंदाविषयीच एकदम डाऊट असतो. तर शलाका घाबरलेली असते. ती म्हणते की जर आईचं हे कांड समोर आलं तर आणखीनच प्रॉब्लेम. वृंदा म्हणते की असं काय करताय, मी पण डोळे मिटून होते, पण सगळ्यात आधी माझे डोळे उघडले म्हणून या सगळ्याकडे माझं लक्ष गेलं. आता अरविंद संतापतो आणि म्हणतो की वृंदा मी तुझ्यावर आरोप लावत नाही, पण लक्षात ठेवा या घरामध्ये आता लग्नकार्य आहे, इथून पुढे कोणीही काहीही वाईट विचार करायचा नाही, घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वाईट कृत्य करायचं नाही. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की बाबा हे सगळं वृंदा काकूने वगैरे नसेल केलं, चुकून ती समई खाली पडली असेल. सार्थक म्हणतो की हो आनंदी म्हणते ना तसंच असेल, मलाही तेच वाटत आहे. तेव्हा मग आता अरविंद म्हणतो की हो ग आनंदी बाळा, कोणी केलंय असं मी नाही म्हणत आहे ग, पण जे काही आता पुढे घडेल त्याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची इतकंच. तेव्हा आता आनंदी आणि सार्थक आणि आदर्श नाश्त्याला बसलेले असतात. तेव्हा तितक्यातच आता शलाका धावत येते आणि म्हणते की मी नाश्ता केलेला आहे, तुम्ही आता करून घ्या, आणि ती निघून जाते. त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की आनंदी तुम्हाला माहिती आहे का उद्या काय आहे? आनंदी म्हणते की काय आहे सार्थक सर? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं आनंदी उद्या होळी आहे, होळी. आदर्श देखील म्हणतो की इथे होळीला राजाध्यक्षांच्या घरी फार मजा असते. आनंदी म्हणते की अच्छा असं आहे का?
तेव्हा सार्थक आणि आनंदी रूममध्ये येतात. आनंदीला सार्थक म्हणतो की मग होळीच्या दिवशी तरी उद्या मला बोलणार आहात की नाही ते 3 मॅजिकल वर्ड्स? तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर काय तुम्ही तेच घेऊन बसलेले आहात, तुम्ही पण ना खरंच. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की नाही नाही, उद्या तर तुम्हाला बोलावंच लागणार आहे बघा, नाही बोललात ना तर बघा मी काय करतो ते सगळ्यांसमोर. तेव्हा आनंदी म्हणते की सर खरंच तुम्ही पण ना. आणि तितक्यातच आता तिथे दोघांचंही चांगल्या गप्पा रंगलेल्या असतात. सार्थक म्हणतो की मी बघ उद्या रेश्माला पण बोलवलं आहे, तुमच्या अगोदर मी रेश्मालाच रंग लावतो. असं म्हटल्यावर आनंदी बघत राहते. वृंदाला खूपच राग आलेला असतो. ती शलाकाला म्हणत असते की या आदर्शने सगळ्यांसमोर माझ्यावर संशय घेतला, याला याच्या आईचं काहीही पडलेलं नाही, इतकी नाटकं करते चांगलं दाखवण्याचं, पण मात्र त्याला विश्वासच बसत नाही आहे माझ्यावर, मलाच काहीतरी आता केलं पाहिजे. आणि हो, ती आनंदी माझ्या बाजूने बोलली म्हणून नशीब, पण जी माझ्या बाजूने बोलली नाही पाहिजे तीच आज माझ्या बाजूने बोलली आहे. ठीक आहे, पण मी काही त्या आनंदीला माफ करणार नाही, हे सगळं तिच्याच नाशासाठी मी करत आहे. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की पुढचा डाव जरा नीट सावधानतेने खेळला गेला पाहिजे, असं केलं पाहिजे की आपण केलंच नाही दुसऱ्या कोणाच्या तरी हातून झाले असं समजलं पाहिजे. आता वृंदा ही पुढचं प्लॅनिंग करते ते म्हणजे होळीचं. होळीच्या वेळेला आनंदीच्या ड्रिंकमध्ये भांग मिक्स करायचं तिचा प्लॅनिंग असतो. त्याच वेळेला तिथे सुधा येते. सुधा म्हणते की काय सार्थक, आनंदीला मी माझ्या रूममध्ये झोपायला घेऊन जाणार आहे, तू इथे कशाला आणलंयस तिला? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं ते आपलं अचानकच आल्या गं अशा त्या. आणि त्यानंतर सुधा तिला घेऊन जाते. सार्थक तर अगदी विचार करतच राहतो. तर इथे दुसऱ्या दिवशी काहीच होळीसाठी सगळे तयार झालेले असतात. मालती आणि अण्णा यांना देखील इन्व्हिटेशन दिलेलं असतं म्हणून ते दोघं देखील आलेले असतात. वृंदा म्हणते की वा बरं आहे, हिचे आई वडील पण आले म्हणजे यांच्यासमोर काय ते हिची इज्जतचा पान उतारा होणार. सगळ्यांसमोर आता आनंदी कशी ततपप होते तेच बघ, मी तर फारच मजा करणार आहे बुवा. शलाका तू पण तयार राहा आणि केदाररावांना कळव की याचा बाबा मजा घ्यायची आहे. रेश्मालाही बोलवलेलं असतं. आनंदी येते आणि आनंदी तो जो ग्लास असतो तो थंडाईचा ग्लास पिते आणि तो पिल्यानंतर मागे वृंदा असते, ती बघतच राहते. तर इथे वृंदा बघत राहते आणि म्हणते की बघ आता पुढे काय मजा येते ते. तर इथे रेश्मा येते आणि रेश्मा म्हणते की सार्थक ही आनंदी अशी का करत आहे, ती अशी आजूबाजूला का डोलत आहे? तेव्हा सार्थकलाही कळत नसतं. तेव्हा ती म्हणते की हे बघ सार्थक, मला वाटतंय ही ना भांग पियले भांग, बघितलं तुझ्या आनंदीची काय लायकी आहे, ती या घरची होणारी सून आहे ती आणि आज घरामध्ये भांग पिते आणि राडा घालतीये, बघ कशी लायकी आहे ती हिची. तितक्यातच तिथे आनंदी येते आणि आनंदी ही रेश्माचा हात पिरगाळते आणि म्हणते की काय रेश्मा मॅडम, माझ्याबद्दल काहीच बोलायचं नाही आणि सार्थक सर आहेत ना ते माझे आहेत, माझे, माझ्याशिवाय ते कोणाचे नाही आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्यावर हक्क गाजवणं बंद करा, तुम्ही मित्र आहात ना तेवढेच राहा, नाहीतर मी बघा तुमचं काय करते असं म्हणून हात पिरगाळून ती म्हणते की माझं नाव आहे आनंदी सार्थक राजाध्यक्ष आता आनंदीचा हा अवतार पाहिल्यानंतर रेश्मा तर पूर्णच हादरलेली असते. रेश्माच्या चेहऱ्याला आनंदी आता रंग लावते आणि तिला बाजूला ढकलून सार्थकच्या मिठीत पडते. सार्थक म्हणतो की वा वा, खरंच यांना ज्यांनी कोणी भांग पाजायचं काम केलेलं आहे ना, अगदी बेस्ट काम केलेलं आहे. सगळ्यांना अगदी मजा आलेली असते. आनंदी आता सार्थकला कलर लावते आणि सार्थक देखील म्हणतो की आनंदी खरंच तुम्ही खूप छान दिसताय. आता आनंदीने फायनली सार्थकला I love you म्हणालेली असते. ती म्हणते की Sarthak sir I love you. आता हे ऐकल्यावर सार्थकचा तर डबल धमाका होळीला झालेला असतो आणि मात्र इथे पुन्हा वृंदाचा प्लॅनिंग फसलेला असतो आणि रेश्मा घराबाहेर गेलेली असते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.